सर, काय सांगाल आज तुम्ही अभिवादन करताय ग्रंथालय, काय भाव?
आजचा दिवस खूप मोठा दिवस आहे. त्रिचरण, पंचशील आणि संविधान जे आमचे महानाम महामानव परमपूज्य आदरणीय डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जगाला दिलेलं आहे, त्याचं स्मरण करायचं आहे आणि त्याचं दैनंदिन पालन करायचं आहे. हा माझा संदेश. Thank you.
तुम्हाला खूप त्रासदायक ठरलेले आहे. बाळा बाबासाहेबांची शिकवण किती कामात येते?
त्रास हे बघा, आमचे जे आदर्श जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहात, तर त्यामुळे जे काय त्रास वगैरे झाले ते काय फरक पडत नाही जास्त मला. साहेबांनी पण संघर्ष केलेला आहे आणि मी पण त्यांचा एक मोठा अनुयायी आहे, तर मी पण संघर्ष संघर्ष करणार अंतपर्यंत.
सर, काल शपथविधी सोहळा पार पडला आणि यावेळी शाहरुख खान देखील त्या सोहळ्यामध्ये आले होते. तुम्ही अनेक आरोप केले.
अहो अहो कुठला दिवस आहे आज? कुठला मोठा माणसाचा दिवस आहे आज? कोणाबद्दल विचारता तुम्ही? म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्याबद्दल विचारा ना, कोणाबद्दल काय विचारता तुम्ही?
तुम्ही एक याचिका केली होती, त्याचा थोडा संदर्भ सांगा.
कुठली याचिका? आता परत मी म्हणतो की आज दिवस कुठला आहे? आज सर्वात मोठा दिवस आहे. आणि दुसरं हे पण सांगू इच्छितो मी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आम्हाला संविधान दिलेलं आहे आणि ते- हा संविधानाचा फटका ना या प्रकारच्या लोकांना लागणार आणि हे मी तुम्हाला लिहून सा- देतो आता.
सर, भुजबळांच्या विरोधात देखील खटला सुरू.
कोण आहे ते ते मी मी काय सांगत नाही त्याच्याबद्दल. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.